पुढची बातमी आपण बघणार आहोत एका भीषण अपघाताची. Pune-Solapur राष्ट्रीय महामार्गावर एक यवत हद्दीमध्ये भीषण अपघात झाल्याचं कळतंय. कंटेनरला भरधाव वेगानं येणाऱ्या मिनी ट्रॅव्हल्स बसनं पहाटेच्या सुमारास भीषण धडक दिली आणि अपघातात ट्रॅव्हल चालक जागीच ठार झालाय, तर क्लीनर किरकोळ जखमी झालाय. या मिनी ट्रॅव्हल्स बसमध्ये दोघंच जण होती अशी प्राथमिक माहिती मिळतेय. अपघातानंतर कंटेनरमधल्या लोखंडी चॅनल हायवेवर पडला आणि त्याच्यामुळे वाहतूक देखील खोळंबली होती. आपण बघतोय या वाहनाची अवस्था, ज्याच्यामुळे आपल्याला कळू शकतंय की हा किती भीषण अपघात होता. कंटेनर आणि मिनी बसची ही धडक आहे. पुढची बातमी आपण बघतोय धुळे जिल्ह्यामध्ये बेमोसमी पावसानं गव्हासह रब्बी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विजांच्या कडकडाटासह झालेल्या वादळी पावसामुळे पिकं जमीनदोस्त झाली आहेत. जनावरांसाठीचा चाराही आता ओला झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलाय. धुळे जिल्ह्यात धुळे, साक्री, पिंपळनेरसह शिंदखेडा तालुक्यातील काही भागात अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालं. जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टर गहू पीक हातचं गेलंय. हातातोंडाशी आलेल्या रब्बी हंगामाचा घास या अवकाळी पावसानं हिरावून घेतलाय, त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय.
गावातील रहिवासी असून माझी शेत शिवार हे सावर्डे असल्यामुळे माझ्या गव्हाचं जे नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसाने, ते फार म्हणजे 75% नुकसान झालेलं आहे. आणि या हवामान बदलामुळे गहू, मका, हरभरा आणि ज्वारीसह दादर या सर्व पिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव बोंडअळी किंवा अळीचा किंवा याचा होत आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना आता जवळजवळ हे वातावरण किती दिवसापर्यंत राहील हे काही अंदाज सांगता येणार नाही.
गेल्या वर्षभर कोरोनामुळे आणि आता आवक वाढल्यानं पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्याला त्यांच्या भाज्यांना योग्य बाजारभाव मिळत नाही आणि तो शेतकरी आता मेटाकुटीला आलाय. शेतात मोठ्या कष्ट करून पिकवलेला भाजीपाला 2 ते 5 रुपये किलोला विकला जातोय. त्यामुळे उत्पादन खर्च जाऊ द्या, पण मजुरी देखील हाताला लागत नाहीये. किमान किलोला 10 ते 15 रुपये भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी बाळगून आहेत. पुणे जिल्ह्यातल्या मंचर बाजार समितीमध्ये आम्ही फेरफटका मारला आणि शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून त्यांच्या व्यथा देखील जाणून घेतल्या.
राज्यातली सर्वात मोठी तरकारीची बाजारपेठ म्हणून मंचरची ओळख आहे. मुंबईला या परिसरातून सर्वात जास्त भाज्या पुरवठा होत असतो. साधारण 30 ते 35 प्रकारच्या भाज्या या मार्केटमध्ये जातात. आपण आहोत मंचरमध्ये. अशा पद्धतीने सगळा माल या ठिकाणी आहे आणि कोविडनंतर दिवाळीनंतर सुद्धा तरकारीचे भाव मात्र वाढलेले नाही आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. किलोला साधारण 2 ते 5 रुपयाचा दर मिळतोय. नेमकं काय म्हणणं आहे या शेतकऱ्यांचं, काय कोणते कोणते माल या परिसरामध्ये आहेत आपण विचारणार आहोत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. तुम्ही नेमका काय माल आणलाय आणि काय रेट मिळतोय?
आता कोबीला 1 रुपया 3 रुपयापर्यंत रेट आहे आता, एक नंबर चांगले.
परवडतंय हे सगळं 1 रुपये 3 रुपये?
नाही परवडत, पण सांगणार कोणाला ना, करावं तर लागणार ना, सातत्य हे गरजेचं आहे शेतकऱ्याचं. 6 रुपये.
तुमचा काय माल आहे, काय आणलाय आणि किलोचे रेट काय सध्या?
आता फ्लावरला 5 ते 6 रुपये बाजार आहे.
खर्च पाहता त्याच्यातमध्ये काही शिल्लकच राहत नाही, सगळं खर्चातच जाते. कमीत कमी 10 रुपयांनी जर फ्लावर गेला तर त्याच्यात म्हणजे काही खर्च जाऊन काहीतरी राहतं पाठीमागं.
कोरोना काळात काय माल होता ना, त्यावेळेस काय परिस्थिती होती?
त्यावेळेस फ्लावर होतं, पण त्यावेळेस पाऊस आणि संपूर्ण गेलं फ्लावर, त्यावेळेस काय राहिलं नाही. आणि आता माल आहे तर बाजार नाही.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं हेच म्हणणं आहे, दिवाळीनंतर एकतर यंदा पाऊस चांगला झाला आहे आणि वातावरणात सुद्धा खूप इफेक्ट आहे. शेतकऱ्यांनी जे माल लावलेत ते आता चांगल्या पद्धतीने काढणीला आलेले आहेत, मार्केटमध्ये येत आहेत. पण सध्या मात्र हे सगळं विदारक चित्र आहे, कारण शेतकऱ्याला 2 ते 5 रुपयाच्या पुढं कुठल्याच मालाला भाव नाही आणि त्यामुळं त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि हे सगळं पीक शेतातच सोडावं लागतंय. अशी सध्या कोरोनानंतर सुद्धा ही अवस्था वेगवेगळ्या मार्केटमध्ये ग्रामीण भागामध्ये दिसून येते. Smita Shinde sir, Raichand Shinde, News18 Lokmat, Manchar, Pune.
आणि मंचरनंतर पुढची बातमी आहे. सलग 2 दिवस नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला पिकांचा घास हिरावला गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे गहू आणि मिरचीच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करावेत आणि मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.